शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, नाशिक जिल्ह्यातील राहिलेली मंडळे दुष्काळ सदृश्य यादीत, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, कांदा निर्यातीवरील बंदी 31 मार्चपर्यंत कायम राहणार, केंद्र सरकारची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, उर्वरित कांदा अमित शहांच्या घरी पाठवायचा का? निर्यात बंदीवरून अंबादास दानवेंची टीका. पुढली मोठी बातमी निघते, शेतीमालाच्या भावाविषयी प्रश्न उपस्थित करणाऱ्या शेतकऱ्यावर पालकमंत्री विखे पाटील यांची दडपशाही, निलेश लंके संतापले. पुढली मोठी बातमी निघते, बळीराजासाठी खुशखबर, कापसाला जगभर मागणी, 2 वर्षांचा उच्चांक, 20 लाख गाठींच्या निर्यातीचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, नव्या 13 मंडळांना मिळणार दुष्काळी सवलती, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, ऊस करणं सोपं, कारखान्याला पाठवणं लय अवघड, शेतकऱ्यांमध्ये संताप. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी म्हणतात 4 नव्हे 23 पिकांना हवा हमीभाव, सरकारचा प्रस्ताव आंदोलकांनी फेटाळला. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना कालची एकादशी पावली. राज्यात 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2216 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.